ऐकावी किंवा प्रशासनाने ऐकावी पुण्याच्या.
देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांमध्ये बदलापूरच्या घटनांवरून त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता सोशल मीडियावर प्रचंड ट्रेंड सुरू आहे की त्या गोष्टीच्या लोकांचं श्रेय आहे
नाही, कसं आहे, त्या व्यक्तीला फाशी झाली पाहिजे होती का 2000%. माझा आग्रह होता की त्याला भर चौकात फाशी द्या, म्हणजे एक समाजात सिग्नल जाईल की हा देश फास्ट ट्रॅक कोर्टनी FIR वेळेवर करायचा, जो झाला नाही या केसमध्ये. FIR पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट, त्याच्यानंतर पब्लिकली फाशी, भर चौकात फाशी द्यायला पाहिजे होती. म्हणजे देशात सिग्नल झाला असता की या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये महिलांच्या विरोधी जो छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय दिला तोच अजून चालू आहे. हा सिग्नल द्यायची खूप मोठी संधी होती. धडकी भरायला पाहिजे त्या माणसाच्या ज्याच्या मनातही असा घाणेरडा विचार येईल. ती संधी होती. पण आता कोर्टात तुम्ही बघताय, माननीय कोर्टाने काय प्रश्न विचारले, आपल्या कुणाच्या ध्यानी मनी आल्या नाहीत अशा खूप टेक्निकल गोष्टी माननीय कोर्टाने विचारलेल्या आहेत. त्याच्यामुळे सगळेच संभ्रमात पडले. मला अनेक लोक, वर्तमानपत्र आजची बघा, TV चॅनल्सवरच्या चर्चा बघा, पहिल्या दिवशी सगळे पेढे बेढे वाटत होते की सगळ्यांनाच आनंद झाला होता की बरं झालं आता नराधामाचा खून झाला, काय झालं जे काय झालं ते. पण ज्या पद्धतीने काल त्याला वेगळं चित्र यायला लागलं, जे प्रश्न विचारले गेले, समाजात जी चर्चा चालली आहे, ही खरंच प्रश्न पडायला लागलाय की नक्की काय झालं तिकडे, ही गोळी कशी लागली, काय लागली, हे प्रश्न व्हायला लागलेत ना आता. आणि हा माझी एवढीच माफक अपेक्षा आहे, कुठल्याही सरकारनी चांगलं काम करावं, पण ते संविधानाच्या चौकटीतच राहून करावं. अदृश्य शक्तीच्या मनमानीनी कामं होता कामा नये. आणि धक्कादायक, कारण का माझ्या देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा आहे, खूप अपेक्षा होत्याही, आणि आजही मला धक्का बसतो की या राज्याचा गृहमंत्रीच्या हातात बंदूक देऊन जणू काय TV serial आहे मिर्झापूर, असं जर ह्या राज्याचा गृहमंत्री जर वागणार असेल तर आपल्यासारख्या लोकांनी किंवा पोलिसांनी, त्या पोलिसालाही त्याच्यात गोळी लागली ना, कोणी विचार केलाय की त्या, आणि म्हणे त्या सगळ्या घटनेत सगळे तर शिंदेच आहेत वाटतं तिकडे, सगळी 5-6 शिंदे लोक त्याच्यात आहे. मी काय शिंदेच्या विरोधात बोलत नाही, माझी आई पण मिस शिंदे आहे, त्याच्यामुळे पण मी हे कोणाच्या विरोधात बोलत नाही, मी खूप गांभीर्याने हे बोलते की ज्या शिंदे पोलिसाला गोळी लागली त्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी नाही आहे, ती जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही आहे. He is a part of his team. प्रत्येक पोलीस ऑफिसर हा देवेंद्रजींच्या टीम मधला माणूस आहे. तर त्यांच्या टीम मधल्या माणसाला गोळी लागली असं म्हणतात तेव्हा त्याची मला प्रचंड चिंता आहे, काळजी वाटते मला की या राज्यातला पोलीस अधिकारी पण सेफ नाहीये, सुरक्षित नाहीये.
एकनाथ शिंदे यांचा धर्मवीर हा जो चित्रपट आहे त्याचं नाव आहे, खाली पोलिसांची कॅप आपल्याला पाहायला मिळते. तर कुठेतरी सरकारमधले जे महत्वाचे नेते आहेत ते आता क्रेडिट घेत आहेत का आणि सरकार अशा पद्धतीने क्रेडिट घेऊ शकतं का एन्काउंटर?
हे बघा, हा विषय नाही. आता ते का बॅनर लावतायत या प्रश्नाची उत्तरं तुम्ही त्यांना विचारा. या राज्यामध्ये महागाई, बेरोजगारी, प्रचंड भ्रष्टाचार आणि ह्यांच्या